स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 26 ऑक्टोबर, सकाळचे जवळजवळ 8:15 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 26, 27 आणि 28 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरावर डीप डिप्रेशन या भागात सक्रिय आहे. याचं लवकरच आता कमी दाबा क्षेत्रात रूपांतर होऊन हे असं चक्रीवादळ उद्यापर्यंत बनण्याचा अंदाज आहे. आणि याची जी दिशा आहे ही आंध्र प्रदेश अशी छत्तीसगड करत अशीच पुढे जाण्याचा अंदाज आहे. याच्यामुळे थोडाफार इफेक्ट आपल्या राज्यात विदर्भात गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया, भंडारा असेल, नागपूर असेल या भागात या वादळाचा इफेक्ट थोडाफार जाणवणार आहे. उर्वरित अरबी समुद्रात जे डीप डिप्रेशन सक्रिय आहे हे इकडे सिंधुदुर्गच्या लगत, गोव्याच्या लगत असंच उत्तर दिशेने, उत्तर पश्चिम दिशेने पुढे चाललेलं आहे. याचा इफेक्ट सुद्धा थोडाफार कोकणात आज आणि उद्या जाणवणार आहे. तसेच मुंबई, उत्तर कोकणात, मुंबई विभागात जाणवणार आहे. यानंतर सध्या जर सकाळच्या 7:15 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नाशिक असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. या भागात पाऊस सुद्धा थोड्या थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय असेल. अमरावतीच्या उत्तर भागात मध्यम पावसाचे ढग आहेत. तसेच नागपूरच्या पूर्व भागात, भंडाऱ्याच्या काही भागात या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या पश्चिम भागात एकदम समुद्र किनारपट्टीच्या भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 26 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 26, 27 ऑक्टोबरचा, 28 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज पावसाची शक्यता इकडे नंदुरबार जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस राहील. आकारांनी धडगाव, ताळाडे, शहादे, त्याच्यानंतर शिरपूर, चोपडा यावर रावेर, मुक्तीनगर, त्यानंतर इकडे नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, याच्यानंतर इकडे परोळा, जामनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, खुलताबाद, त्याच्यानंतर इकडे येवला, नंदगाव, मालेगाव, सटाणा, कळवण, सुरगणा, दिंडोरी, पैन, त्र्यंबकेश्वर. नाशिक जिल्ह्यातील हे जे तालुके आहेत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी या भागातून आजसाठी राहील. त्यानंतर इकडे धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, चांदून बाजार, त्यानंतर सुरजी हे जे तालुके आहेत, अकोट, तेल्हारा, संग्रामपूर, सेनगाव, शेगाव, त्याच्यानंतर इकडे नांदुरा, मलकापूर, संग्रामपूर, खामगाव हा जो पट्टा आहे, बुलढाणा या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. बोखंदर, जाफराबाद या भागात सुद्धा मेहकर, देऊळगाव राजा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस या तालुक्यातून आजसाठी दिसत आहे. उर्वरित इकडे ठाणे जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज राहील. मान्सून सरी या भागातून सक्रिय राहतील आज. डहाणू, पालघर, विक्रमगड, याच्यानंतर इकडे ठाणे, वसई, शहापूर, इगतपुरी, महाड, उल्हासनगर, पनवेल, तसेच इकडे रायगड जिल्ह्यात सुधागड, रोहा, महागाव, महाड, मसाळा, तसेच पुणे जिल्ह्यात भोर, याच्यानंतर इकडे चिपळूण, खेड, दापोली, मदनगड, त्यानंतर इकडे लांजा, राजापूर, रत्नागिरी जिल्ह्यातून इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली, कोल्हापूरमध्ये राधानगरी, गडहिंग्लज, पाटण, सातारचे काही भाग, वाई, महाबळेश्वर हा जो पट्टा आहे, पश्चिम घाट भाग आणि मुंबई भाग, कोकण विभाग या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या मान्सून सरी आजसाठी सक्रिय राहतील. आता हे जे तालुके सांगितल्यात या तालुक्यातून बऱ्यापैकी पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित आपण जिल्हावाईज सुद्धा हवामान अंदाज पाहणार आहोत, त्यानुसार सुद्धा पाऊस राज्यात थोडाफार पडणार आहे. यानंतर आजचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावतीचे उत्तर भाग, अकोला, बुलढाणा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक हा जो पट्टा आहे लाल कलरमधील मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी राहील. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुण्याचे पश्चिम घाटभाग, नाशिकचे पश्चिम घाटभाग या भागातून मान्सून सरी सक्रिय राहतील. हलक्या मध्यम पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. सातारचा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून सक्रिय राहील किंवा पाऊस थोडाफार पडत राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तर भाग, त्यानंतर वाशिम, अकोला, जालना, परभणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. इकडे राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, सातारचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाहीये. जर कुठेतरी हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो स्थानिक ढग निर्माण झाले तर, बाकी विशेष पाऊस दिसत नाही. हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील या भागातून, पण सार्वत्रिक नसेल.
त्यानंतर उद्या 27 ऑक्टोबरला इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. मान्सून सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा आहे, स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. इकडे पुणे, सातारचे पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, सातारा, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया पावसाची शक्यता विशेष दिसत नाहीये. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते, अन्यथा विशेष मोठा पाऊस या भागातून दिसत नाहीये उद्यासाठी 27 ऑक्टोबरसाठी. त्याच्यानंतर 28 ऑक्टोबरला थोडंफार जे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ बनणार आहे याचा इफेक्ट थोडाफार इकडे गडचिरोली, चंद्रपूर या दोन जिल्ह्यात जाणवेल. 28 तारखेच्या रात्रीपासून किंवा दुपारपासून या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी कोकण विभाग व मुंबई विभागात राहतील. सार्वत्रिक पाऊस नसेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विशेष पाऊस दिसत नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत 28 ऑक्टोबरला विशेष पाऊस सध्या दिसत नाहीये. पुणे असेल, सातारा असेल, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, हिंगोली, अकोला, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा 28 ऑक्टोबरला विशेष पाऊस दिसत नाही. 28 ऑक्टोबरच्या रात्रीपासून थोडंफार चंद्रपूर, गडचिरोली आणि 29 ऑक्टोबरला नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून पावसाचा, यवतमाळ या भागातून पावसाचा अंदाज राहील. तशा अपडेट तुम्हाला आपण पुढे नक्कीच देऊ. तर हा होता 26, 27 आणि 28 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.